नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 6 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये काय परिस्थिती कांद्यासाठी झालेली पाहायला मिळते. लहान साईजमध्ये कांदा पाहायला मिळतो, तर क्वालिटी पाहू शकता. तर लहान साईजमध्ये कांद्यासाठी कमीत कमी 30 ते 32 रुपयापासून दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर या कांद्यासाठी आपल्याला 30 ते 32 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. लहान एकदम कांद्यासाठी दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये थोडासा चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळतो, तर साधारणतः 35 ते 40 रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकतो, तर थोडंसं आज कांद्याच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी 38 ते 42 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर थोडासा साल गेलेला कांदा, त्याचबरोबर बदला माल थोडासा मिक्स पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमीत कमी 30 ते 35 रुपयापर्यंत या बदल्या थोड्याशा मालासाठी दर पाहायला मिळते. तर याच्यामध्ये आपल्याला फूट पण मिक्स असलेली पाहायला मिळते. तर दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर जे आहे ते आज 1 रुपयांनी पुन्हा घसरण पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी 38 ते 42 रुपयापर्यंत दर क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर साधारणतः दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. तर आवकही भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये रोज एक एक रुपयाचा बदल घसरण पाहायला मिळते. नवीन कांद्याची आवक पाहायला मिळते, तर क्वालिटी पाहू शकता. तर बदल्या मालासाठी साधारणतः नवीन कांद्यासाठी कमीत कमी 18 ते 20 रुपयापासून दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते नवीन कांद्याला देखील तेजी पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर नवीन कांद्यासाठी 20 रुपयापासून ते एक नंबर टॉप क्वालिटीच्या नवीन कांद्यासाठी 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर साधारणतः बदल्या मालासाठी जुना जो कांदा आहे तो मार्केटमध्ये थोडीशी तेजी जुन्या कांद्यासाठी देखील पाहायला मिळते. तर कमीत कमी 20 रुपयापासून ते 30 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या बदल्या मालासाठी देखील दर पाहायला मिळते. क्वालिटीबरोबर आवकही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर दरामध्ये बदल्या मालासाठी देखील दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात.